नमस्कार भाऊ. अंबरनाथ नगर परिषद इलेक्शन 2025 इथं एक नवीन अफलातून आघाडी झाली. बीजेपी, काँग्रेस आणि अजित पवार गटाचे लोक एकत्र आले. आता बीजेपी आणि काँग्रेस एकत्र आल्यावर राहिलंच का भाऊ? आता जे लोक विचारधारेनं चालतात का काँग्रेस चांगली आहे, ठीक आहे, आणि काँग्रेसच्या वरिष्ठाले न विचारता यानं अंबरनाथ विकास आघाडी तयार केली. भाऊ, तुम्हाला इथं सांगतो मी, सगळी विचारधारा की धुवायला ठेवली, पण महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनराव सपकाळ यानं एक नंबर डिसिजन घेतलं आणि 12ही नगरसेवकाले काँग्रेसमधून निलंबित केलं. आता ते नगरसेवक म्हणते आम्ही बीजेपीत जातो, कुठे जा मरा तिकडं, काही लेणं देणं नाही. पण मला एक गोष्ट समजली का हर्षवर्धन सपकाळ साहेबांना जे डेअरिंग दाखवलं ते खूप चांगलं आहे. याच्यातून समाजाला एक चांगला मेसेज जाईल का या समाजामध्ये जर काँग्रेस अशा आघाड्या काँग्रेसचे नेते स्थानिक लेवलवर करत असन तर याच्यानंतर ते हिंमत करणार नाही, कारण काँग्रेस हा पक्ष विचारधारेवर चालणार आहे. बीजेपीनं विचारधारा खुट्याले कवाचीच टांगलेली आहे, त्याच्यामुळे ते काही बी करू शकते. त्यानं MIM सोबत, ठीक आहे, गठबंधन केलं अकोटले. MIM आपल्याला सांगते हिंदू मुसलमान, ठीक आहे, तुम्ही भांडत बसा. त्यानं तिकडं सत्ता स्थापन करासाठी अकोटमध्ये MIMचा पाठिंबा घेतला. त्याच्यानंतर आता मीरा भाईंदरमध्ये MIMच्या सदस्याले बीजेपीनं पाठिंबा दिला. आता का म्हणता तुम्ही? ठीक आहे, हे असे सत्तेच्या हव्यासापोटी सत्ता आपल्याच पाड्यात राहिली पाहिजे असं बीजेपीचं तत्व आहे. आणि याले एक चांगली चपराक हर्षवर्धन सपकाळ पाटलानं दिली, त्याचं मी खरंच अभिनंदन करतो का तुम्ही जे हिंमत दाखवली आणि तुमच्या काळात वंचित बहुजन आघाडीसोबत युती झाली, जे युती लोकसभेत नाही होऊ शकली, विधानसभेत नाही होऊ शकली, ते तुम्ही घडून आणली, त्याच्याबद्दल सुद्धा तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि ह्या जो निर्णय घेतला याच्यातून खरंच समाजात खूप चांगला मेसेज जाईल. आणि कोणीही असे डिसिजन घ्यायच्या पहिले एक तुम्हाला विचारण, एक पक्षश्रेष्ठी म्हणून तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून विचारण, आणि हे गरजेचं आहे. तुम्ही घेतलेला निर्णय जनमानसात एक चांगली भावना आणि चांगला एक सुंदर मेसेज जाईल. याच्यानंतर असं कोणीही करणार नाही का जे लोक असे स्वतःहून डिसिजन घेऊन बीजेपी सारख्या पक्षासोबत काँग्रेसचं गठबंधन करते आणि सत्तेमध्ये जाण्यासाठी हपापलेले असते. शिवसेनेसोबत जाऊ शकत होते पण नाही गेले आणि बीजेपी सोबत गेले आणि 12 लोकांना निलंबित केलं. हा निर्णय मला खूप आवडला, ठीक आहे, त्याचं मी स्वागत करतो आणि हर्षवर्धन सपकाळ साहेबाचं सुद्धा खूप खूप अभिनंदन त्याचं करतो. धन्यवाद. बाकीच्या पक्षांना त्याचं थोडंसं शिकावं एवढी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.